हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. देशाचे कर्तव्यनिष्ठ प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आज स्वदेशी 4G mobile नेटवर्कचा जो आपण शुभारंभ करतोय, त्या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री श्री एकनाथराव शिंदेजी, केंद्रीय राज्यमंत्री रक्षाताई खडसे, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी चंद्रकांत दादा पाटील, माधुरीताई मिसाळ, या ठिकाणी विशेष उपस्थित असलेले एअरटेलचे प्रमुख CMD Shri Sunil Mittalji, Shri RK Goyalji, Shri Katpani Sagar Nipani, Shri Harinder Kumar Makkar, Shri Hemant Rasane, Shri Bapu Shivtare, Bapusaheb Pathare, Yogesh Tilekar, Amit Gorkhe, Jagdish Mulik, Dheeraj Ghate, उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की BSNLच्या नवीन 92,633 टावर्सचं उद्घाटन माननीय प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते होत आहे. ओरिसामध्ये ते उद्घाटन करणार आहेत आणि आपण इथनं लिंकवर त्यांच्याशी जुडलेलो आहोत. या 92,633 नवीन टावर्समध्ये जवळपास या ठिकाणी 9,020 टावर्स हे आपल्या महाराष्ट्रातले आहेत आणि आज देशातल्या 24,680 गावांना 4Gचं नेटवर्क हे या नवीन टावर्सच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे.